नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. सकाळचे वाजले 10. आज आहे शनिवार, तारीख आहे आज 29 जून 2024. तर सकाळचं वातावरण हे खूप छान प्रसन्न आहे. वातावरणामध्ये ऊन जाणवत आहे, परंतु शिरवळ पडलेले आहेत. आणि ह्या गॅलरीमध्ये आमच्या ह्या दोन कुंड्यासह हे खूपच छान दिसतंय. अजून आम्हाला काही कुंड्या घ्यायच्या बाकी आहेत. आमच्या आरोग्य सायकल इथं आहे आणि इथं सुताराचं हे सामान साहित्य इथं आहे. अजून बघा, अजून असंच राहिलेलं आहे. आपल्याला खूप दिवसापासून आपला एक प्रश्न होता, तो म्हणजे आपलं फर्निचर. तर फर्निचरचं काम हे अर्धवट राहिलेलं आहे. जवळपास आता त्या कामाला 2.5 महिने होऊन गेले. हे काम रेंगाळलेलं आहे. रेंगाळलं हे यासाठी, याचं कारण असं आहे की ह्या सुताराचं कोणीतरी नातेवाईक हा एक्सपायर झाल्यामुळे हा त्याच्या मूळ गावी गेला होता, त्याच्यामुळे हे काम पेंडिंग राहिलं. त्याच्यामुळे आम्हाला पूजेला पण हे काम पूर्ण करून मिळालं नाही. तर हे जे काम आहे हे असंच राहिलेलं आहे आतापर्यंत. आणि त्याच्यामुळे काय झालं की आता मी याचा वापर पण करतोय, त्याच्यामुळे दाखवायचं खाली इथं इथं खाली बघा, हे पाणी सांडलेलं आहे, काही तेलाचे डाग पण आहेत. तर याच्यामुळे हे सध्याला फर्निचर खराब होत आहे, याचा हा पण तोटा होत आहे. आम्ही याच्यावरती बसलो, हे बघा थोडं इथं खाली फुगलेलं पण आहे, इथं खाली हे असं निघालेलं आहे. तर हे फर्निचर इथं खाली फुगलेलं आहे आणि ह्याच्यावरती पाणी सांडलेलं आहे, तेलाचे डाग आहेत. तर लहान मुलं बसून हे खराब झालेलं आपल्याला दिसेल. तर हा पण एक तोटा इथं होतोय. यासाठी हे काम लवकर संपणं आवश्यक होतं, परंतु संपत नाहीये, अडचणी येत गेल्या. तर कालच्या संध्याकाळी आपला फर्निचरवाला तो त्याच्या गावाकडून आला आणि त्यांनी सनमायका, ह्याच्यावरती सनमायका फक्त लावायचा राहिला आहे. या एल टाईपचा हा सोफा आहे, ह्याला सनमायका लावायचा राहिलेला आहे. तर ह्यांनी हे सनमायका आणलेला आहे, खूप मोठा, खूप हेवी आहे, दिसायला खूप भारी वाटतंय. आणि ह्याचा कलर कोणता आहे जेव्हा ह्या ठिकाणी आपण लावू तेव्हा तुम्हाला समजेल की कलर कुठला आहे. तर हे सरप्राईज तुम्हाला, ते आपण नंतर बघूया. आता आपलं कुठलं काम आहे, हा एल टाईप आहे आणि हा TV set, ह्याला एक सनमायका लावायचा आहे. आतमध्ये एक आहे ते म्हणजे बेडरूम. ह्या बेडरूमचा आपला एकच असा या आय टाईपचा एक आहे, असं लांब, फक्त एवढाच भाग लावायचा हे. आणि बाहेर हॉलमध्ये हा एल टाईप आणि हा TV set, हे तिघांना एकच कलर आहे तो.
तर तो लावला जाईल. तो लावला की तुम्हाला त्यानंतर बघता येईल कसं झालं की काम कसं झालं किंवा काय. आणि किचनला मात्र ह्याचा सनमायकाचा कलर हा वेगळा आहे मित्रांनो, हा पण एल टाईप आहे. तर बघूया आपण आता आपण हळूहळू काय गोष्टी करतोय, कारण सर्वच गोष्टी एकाच वेळेस होणे शक्य नाहीये. आपण आता म्हणजे टप्प्याटप्प्याने आपले काम करणं चालू आहे. इकडे आपण आतमध्ये, आपण इथं आतमध्ये ह्या बाथरूममध्ये पाण्याचे टँक टाकी बसवलेली आहे उदाहरण. तर हे एक आपलं काम झालेलं आहे.
बेसिनचं राहिले तर.
आता बेसिनचं काम इथं खाली बॉक्स येईल, इथं आरसा येईल आणि इतर काही गोष्टी पण अजून येणार आहेत. अजून इथं बरंच काय जो काम करायचं आहे टप्प्याटप्प्याने. हा फ्लॅट जो घेतला तर ह्याची मूळ प्राईस किती आहे, तर ह्याचे जे गव्हर्नमेंट रेटप्रमाणे याची प्राईस आहे 10 लाख रुपये, परंतु ह्याला सबसिडी दिली गेली होती. सबसिडी होती 2,67,000, म्हणजे 2.67 लाख इतकी सबसिडी ह्याला आहे. म्हणजे 10 लाखामधून 2,67,000 एवढे अमाऊंट जर वजा करून जर आपण पाहिलं तर 7,33,000 एवढीच अमाऊंट येते. तर एवढीच अमाऊंट भरून हे आम्हाला एक घर मिळालं. तर हेच आजचा विशेष महत्त्वाचं आहे की बऱ्याच लोकांना शंका होती की ॲक्च्युली ह्या घराची प्राईस किती आहे किंवा कसं. तर गव्हर्नमेंटने आम्हाला सबसिडी दिली 2.67 लाख आणि मूळ जे प्राईस आहे 10 लाख, 10 लाखातून हे मायनस करून 7,33,000 एवढी अमाऊंट आम्हाला भरावी लागली. त्याच्याशिवाय आम्हाला इतर जे काही डॉक्युमेंटरी आहे नावावरती करणं वगैरे त्यासाठी जवळपास 50,000 रुपये गेले. असं टोटल जवळपास 8 लाखापर्यंत हे आपला खर्च झाला. बाकी जे आपण लोनवरती केलेलं आहे, काही फ्लॅट जे शिल्लक राहिले आहेत त्याची लॉटरी ही लवकरात लवकर सोडत याची जाहिरात येणार आहे. एका महिन्यात ती जाहिरात येऊ शकते. तुम्ही PMRDA तर ह्या वेबसाईटला तुम्ही भेट द्या, तुम्ही त्या ठिकाणी डिटेल्स चेक करा आणि तुम्ही अर्ज करू शकता. याशिवाय हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे, यालाच सोडून बाजूला पलीकडे PMRDAचं खूप मोठं काम चालू आहे. त्या ठिकाणी देखील घराचे खूप मोठ्या स्कीमचं बांधकाम चालू आहे. ते बहुतेक एक वर्ष तर 1.5 वर्षात ते काम तिथलं पूर्ण होईल. तुम्ही त्याला पण अप्लाय करू शकता. आमच्या आता आरोहीला पण थोडं शिकवायचं आहे, तिचा स्टडी घ्यायचा आहे, CBSE बोर्डमध्ये आहे. दररोज मला शिकवावं लागतं, प्रयत्न करतो मी शिकवण्याचा, 1 तास तरी तिला शिकवण्याचा प्रयत्न करतो. हो ना आरो, आता स्टडी करायचा ना. तर मित्रांनो, तुम्ही <clears throat> या ब्लॉगला तुम्ही नवीन असेल तर ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. नेहमी वाहने जपून चालवा, नेहमी जीवनामध्ये आनंदी राहा. मित्र, भेटूया पुन्हा दुसऱ्या एका नवीन ब्लॉगला. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.